आई तुळजाभवानीचं वंदन करून व शिवाजी महाराजांचे वंदन करून मी कार्यक्रमाला सुरुवात करीत आहे. प्रकाश भगवानराव सोळंके पाटील, मतदारसंघ 39, बीड लोकसभा चे मी आभारी आहे व काळजीपूर्वक मला मतदान करावं. 20 नंबर माझं चिन्ह आहे व कूलर फॅन निशाणी आहे व सर्वांना, सर्व लोकांना, जाती धर्माला न वगळणारी माणसं, कधी आम्ही कोणाला आवड जाऊ बोलणारी माणसं, कधी रगील भाषा करणारी माणसं नाही. गोरगरिबाला सगळ्याला घेऊन चालणारी माणसं आम्ही. सगळ्या 18 पगड जातीशी गोड बोलून सगळ्यासाठी सवाल साधणारी माणसं. 2004मध्ये मी असा पहिला मोठा पैलवान पाहिलेला आहे. त्याची जाण आता 20 वर्षानंतर मला आली व त्यामुळं मला होईल तोपर्यंत सहकार करा व लोकांना दाखवायसाठी मला मत द्या. लोकांना कधी बी पोरगं उठतंय की चलतंय असं म्हणू नका. कुणी असं काही वाईट वाईट बोलू नका. लोकांच्या एकाचा अर्थ एक करते लोक. व सर्वांना जनतेस कळण्यात यावं. मी प्रकाश भगवानराव सोळंके पाटील, बीड जिल्हा लोकसभेचा उमेदवार असो, मला होईन तोपर्यंत सहकार्य करावं व काळजी करून माझं नम्रता असून मला सहकार्य करावं व माझी नम्रतेची विनंती आहे. जादा बोलून तुमचा टाईम खराब करीत नाही.